परमात्म्याचं सुख प्राप्त करून दिलं त्याला अनादि अनंत म्हटलं. कारण का हा जो अभंग आहे हा अभंग वारकरी परत आल्यानंतर निरोप घेऊन आल्यानंतर हे वर्णन आहे. पंढरीच्या वारीला महाराजांना जाता आलं नाही आणि जाता आल्या नसल्यामुळे महाराजांनी काय केलं, महाराज पत्र लिहिलं. मग तेच आपल्या गुरु परंपरेमध्ये कसं आहे महाराज, आपल्या फडावर हा उद्या आषाढीच्या आणि महाराज पौर्णिमेला म्हणजे सकाळचं कीर्तन चार ते सहा कशाचं होतं, पत्रिकेचं. आता उद्यालाही कीर्तन आहे चार ते सहा, कशाचं आहे, पत्रिकेचं. आणि त्या पत्रिकेचे कीर्तन म्हणजे काय, तर महाराजांना वारीला जाता आलेलं नाही आहे आणि गेट झाल्यानंतर जे काही संत महात्मे गेलेत त्यांच्याकडे काय केलेलं आहे महाराज, पत्र दिलेलं आहे. आणि महाराजांनी हे पत्रिकेच्या अभंगामध्ये सांगत असताना हे पत्र दिलेलं आहे. आणि पत्र पाठवल्यानंतर वारकरी परत आल्यानंतर जे काय महाराजांना आनंद आहे तो इथं व्यक्त केलेला आहे. त्या वारीचं पत्राद्वारा पोच केली वारी महाराजांनी. तसं वारीचं इथं जे महत्व आहे ते सांगत असताना हे वर्णन केलं. म्हणजे वारकरी परत आल्यानंतर महाराजांनी हे वर्णन केलं. हे जर सगळा जर विस्तार ऐकायचा असेल तर उद्या सकाळी या बरं काय, चार ते सहा. मग चार ते सहा या कीर्तनाला आलं मग सगळं तुम्हाला पत्रिकेचं प्रकरण विस्तारानं ऐकायला भेटेल. आणि मग आल्यानंतर काय गंमत आहे महाराज, हा हे पत्रिकेचे ज्या वेळेला वारकरी परत येतात आणि त्या आल्यानंतर काय केलेलं आहे महाराज, महाराजांनी हे वर्णन काढलेलं आहे. महाराज म्हणतात ते आले आणि ते आल्यानंतर जे पत्र होतं ते पत्र नाही महाराज, त्या संतांनी भगवंतात हा निरोप घेऊन आल्यानंतर आणि हे केल्यानंतर करिता या सुखा, आणि एक त्या सुखाला प्राप्त केल्यानंतर महाराज म्हणतात की मला आता कसं आहे, या सुखाला अंत नाही. आणि या सुखाला पाहायला गेलं तर पारावारही नाही. पारावार म्हणजे सीमा बरं, त्याला मर्यादा नाही.
जसं समुद्राला मर्यादा आहे का, त्याला काय सीमा आहे का? जसं जे सुख प्राप्त होतं महाराज ते अंत नाही, पार नाही लेखा. त्या सुखाला गणित आहे महाराज. आता येणार विचारा, पगार आल्यानंतर किती दिवस सुख वाटतंय आणि मंथ एंडिंग आल्यावर काय वाटते विचारा बरं का. पहिल्या महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये काय वाटतं आणि महिन्याच्या शेवट आठवड्यामध्ये काय वाटतं विचारा बरं का. किंवा शेतकऱ्याला महाराज ज्या वेळेला बिल येतं त्यावेळेला काय वाटतं विचारा. ज्या वेळेला माझ्या शेतामध्ये कष्ट करावं लागतं, पेरणी करावं लागतं, काय होतं जे आपल्याला जे सुख प्राप्त होतं महाराज त्याला गणित आहे. कारण का ते आपल्याला ज्या माध्यमातून सुख प्राप्त होणार आहे ते माध्यमच कसं आहे महाराज, सीमित आहे, मर्यादित आहे. मर्यादित असल्यामुळं महाराज आपल्याला हेच आहे. तर इथं जे महाराजांना निरोप आलेला आहे महाराज, आणि त्या निरोपामधनं जे सुख प्राप्त झालं त्याला महाराज म्हणतात की लेखामोल. म्हणजे त्याचं गणितच करता येईल. गणित असं असल्यामुळं ते सुख ते काय आहे महाराज, त्या सुखाला प्राप्त झाल्यामुळं त्याचा लेखा नाही. आणि झालं त्याचं कारण काय म्हणतात महाराज, माता पडती संत. त्या संतांच्या मुळं त्या सुखाचं वर्णन करायचं झालं तर ते सुख कैवल्य ते काय, तिथं महाराजांनी कैवल्य शब्द वापरले. कैवल्य ते काय, कारण का संतांचे जे पायातनं सुख प्राप्त होतं, संतांच्या कृपेने जे सुख प्राप्त होतं ते कैवल्याच्या पलीकडे. जसं ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना त्यावेळेला अनुभूती आली, त्यावेळेला नाथ महाराजांनी कैवल्य म्हटलेलं. तर त्यात कैवल्य केव्हा म्हटलं जातं, महाकैवल्य केव्हा म्हटलं जातं महाराज, विशेष सुख कैवल्य ते काय त्या परब्रह्माला. आणि हे जे कैवल्य परब्रह्म आहे समाधीस्थ झाल्यामुळे तिथं समाधीमध्ये दर्शन झालं कुणाला, जसं तुकोबाराय इथं वर्णन करतात संतांचा, तर नाथ महाराजांनी वर्णन केले. ज्या वेळेला ज्ञानेश्वरीमध्ये काही प्रतिबंधक आले आणि पहिला ग्रंथ शुद्ध होता, खरं पाठ पाठांतरामध्ये अशुद्ध झाल्यामुळं त्याचं पुन्हा शुद्धीकरण करण्यासाठी नाथ महाराजांनी काय केलं? महाराज अनुष्ठान केलं. कुठं अनुष्ठान केलं? अलंकापुरामध्ये अनुष्ठान केलं. आळंदीला गेले कोणी? आता कुठल्या दिशेला काय मला सांगते, तर माऊलीच्या समाधीपुढे प्रवेश केल्याबरोबर डाव्या हाताला काय आहे? पिंपळाचा पाला. आणि तिथं नाथ महाराजांची आता मूर्ती बसली, पहिला पादुका होती बरं. आणि तिथं नाथ महाराजांनी अनुष्ठान केलं. अनुष्ठान केल्यानंतर महाराज नंदीच्या पायापासून आत येण्याची आज्ञा दिली. आता तुम्हा आम्हाला अनुष्ठान सोडून द्या महाराज, आजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरी वाचायचं सोडून द्या, कार्तिक सोहळ्याला तरी या. ज्ञानोबा.